ते बरोबर पण आहे. ते आजच आहे का? त्यावेळेसही होतं. तेरा न्यायाधीश बसले, एकामागे एक. सत्ता जशी प्रभावी व्हायला लागली, पण ती कुठली असो, आजची असो, पूर्वीची असो, कोणत्या राज्यकर्त्याला जर वाटलं मला साडेतीनशे, मला चारशे पार, की त्याचे डोळे कसे होतात, आणि म्हणून absolute power is absolute corrupt power, हे थिअरी आहे. सहासष्ट दिवसाचा तो खटला उभा राहिला, कारण एकामागे एक अमेंडमेंट यायला लागल्या. सुप्रीम कोर्टाने गोलकनाथ दिली, अमेंडमेंट झाली. सुप्रीम कोर्टाने हा खटला दिला, अमेंडमेंट झाली. आणि मग उभा राहिला प्रश्न की काय अधिकार आहे पार्लमेंटचा. तेरा न्यायाधीश बसले, कारण त्याच्या आधीच्या नऊ न्यायाधीशांचा खटला होता. तेरा न्यायाधीश बसले आणि त्यांनी केशवानंद भारती यामध्ये ती जी काय आहे ती ठरवली. सहा म्हणाले काहीच अधिकार नाही, सहा म्हणाले सगळा अधिकार आहे. दोन विचारधारा, सहा वर्सेस सहा. तेरावा न्यायाधीश, तेरावा न्यायाधीशच असा माणूस आहे की या देशामधल्या लोकशाहीला तडा देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यांनी साधा प्रश्न सांगितलेला आहे, काय विचारात घेतोय आपण amendment of the constitution. Article three sixty eight काय म्हणते? You can amend. त्याच्यात असं लिहिलंय का you can repeal? Amend आणि रिपील मधला वकील आणि न्यायाधीशांना तर अर्थ कळतो ना. दावा अमेंड करायचा असेल तर दाव्याचं मूळ स्वरूप न बदलता दावा अमेंड करावा लागतो ना. हा अमेंडमेंट काही कॉन्स्टिट्यूशनने सांगितलेला अर्थ आहे का? हा ज्युरिस्प्रुडन्सने सांगितलेला अर्थ आहे की अमेंडमेंट शब्दाचा अर्थ जे आहे त्याचं मूळ स्वरूप न बदलता त्यामध्ये बदल करा. This is the meaning of the word amendment. आणि म्हणून आपल्याला अमेंडमेंट करायची मित्रांनो. आणि मग त्यांनी ते सांगितलं ते बेसिक स्ट्रक्चर. आज मी त्याच्यात जात नाही कारण ते खूप छान सांगतात. ते हे तुम्हाला सांगतील की नानी पालखीवालांनी काय आर्ग्युमेंट केलं, ते हे तुम्हाला सांगतील की सिरवईने काय विरोध केला, दोनच्या दोघांच्या आर्ग्युमेंटला कोणत्या न्यायाधीशांनी काय उत्तर दिलं, ते तुम्ही जरूर ऐका. मी त्या खोलामध्ये जात नाही, पण तो एक माइलस्टोन होता या देशामधलं लोकशाहीचं हे जे काही मंदिर आहे त्याचा पाया मजबूत करण्याचं काम न्यायाधीशांनी केलेलं आहे, वकिलांनी केलेलं आहे, नानी पालखीवालांनी केलेलं आहे, सिरवईंनी केलेलं आहे. आणि त्याचा आपल्याला अभिमान असला पाहिजे मित्रांनो की आपण we belong to that fraternity. हा तेरावा न्यायाधीश बद्दल मी बोलेल, कारण पुन्हा इमर्जन्सी आली. इमर्जन्सीमध्ये लोकांचं स्वातंत्र्य हिरावून घेण्यात आलं आणि स्वातंत्र्य हिरावून घेतल्यानंतर खटले सुरू झाले, सुप्रीम कोर्टापर्यंत पोहोचले. एडीएम जबलपूर उभी राहिली. A D M Jabalpur versus Union of India. किती न्यायाधीश होते? पाच.
पाच न्यायाधीश होते. सरकार म्हणालं, इमर्जन्सीच्या काळामध्ये राष्ट्रहिताच्या दृष्टीनं आम्हाला मूलभूत अधिकारांचं संकोचन करता येईल. सरकार म्हणालं, हे यासाठी करता येईल की मूलभूत अधिकार म्हणजे आम्ही पार्लमेंटनं दिलेलं ते गिफ्ट आहे, नागरिकाला दिलेलं ते बक्षीस आहे मूलभूत अधिकार, कारण आम्ही क्रिएट केलं, संविधानातनं आम्ही निर्माण केलं. हे सरकारचं म्हणणं होतं. दुसऱ्या बाजूला ते मान्य नव्हतं. निकालात चार न्यायाधीश म्हणाले की बरोबर आहे, पार्लमेंट कोणी निर्माण केली? पार्लमेंट सरकारनं निर्माण केलं ना. पार्लमेंट म्हणजे कॉन्स्टिट्यूशन कोणी निर्माण केलं? पार्लमेंटने निर्माण केलं ना. त्यांनीच तुम्हाला दिले ना घटना, त्यांनीच तुम्हाला मूलभूत अधिकार दिले. मग जो देतो त्याला घेण्याचा अधिकार असला पाहिजे. पाचवा न्यायाधीश उठला, म्हणाला, "No friends, thank you, I don't agree. मला हे मान्य नाही. मूलभूत अधिकार हे पार्लमेंटनं नागरिकांना दिलेलं गिफ्ट नाही. त्याचं कारण असं आहे की मला मूलभूत अधिकार म्हणजे काय? माझ्या अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य, माझ्या स्वातंत्र्य, मला फिरण्याचं स्वातंत्र्य, मला विचाराचं स्वातंत्र्य, मला बोलण्याचं स्वातंत्र्य, या सगळ्याच्या काही मूलभूत अधिकाराचे जे कंगोरे आहेत ते मला उपलब्ध आहे, कारण मी मनुष्य आहे. This all fundamental rights are available to me because I belong to a human." भाषण केलं आणि बाजूला झाले. त्याच्यानंतर निर्माण झाली असतील तर तुम्ही लोकांनी केलेलं काय? मनुष्य म्हणून जन्माला आल्यामुळे माझे जे काही इनहेरंट क्वालिटी तुम्ही सस्पेंड केले. Fundamental rights, you are not created a fundamental right. Me inherent quality of being. सांगितलं की no, I don't agree. इमर्जन्सीचा तो कथा काय नाही, कधी काय नाही, मीडियामध्ये जो काय असेल तरी काहीतरी टीआरपी वेगळाच बघतोय. न्यूयॉर्क टाइम्सने त्यावर अग्रलेख लिहिला. न्यूयॉर्क टाइम्स त्या काळात त्या लिहिला. आजही असं गुगलवर तुम्हाला वाचायला येतो. नाशिकच्या दोन त्या त्यामध्ये त्या न्यूयॉर्कच्या लिहिलं की मंदिर आज नाव माणसाला जाईल त्या केशव भारतीमध्ये म्हणून द्यावं द्यावं लागलं. याच्या न्यायाधीशांनी आत्मचरित्र याविषयी या करणार होतो. सकाळी ऑफ इंडिया, but I don't bother. आणि त्यांनी सही केली. इतिहास तुम्हाला सगळ्या माहिती आहे की एच आर खन्नांना डावलून बाकीच्यांना चीफ जस्टिस ऑफ इंडिया करता आले. उघड आहे. त्या चार न्यायाधीशात दोन मोठ्या अत्यंत टॉपिंग न्यायाधीशांनी, नाव पण सांगायला हरकत नाही, ओपन आहे, वाय आर चंद्रचूड आणि बी एन भगवतींनी मरायच्या आधी जनतेची माफी घेतली की त्या जजमेंटवर आम्ही सही केली, ही आमची चूक होती, ही माफी तुम्ही मागितली.
हा विजय आहे. त्यांना कुठेतरी वाटलं की ते नाही. सेलिब्रिटी जज एच आर वाय आर चंद्रचूड, किती मोठं नाव, यशवंतराव डी वाय चंद्रचूड साहेबांचे वडील. नंतर दुसरे बी एन भगवती, ज्यांनी ज्युडिशियलचा पाया या देशामध्ये घातला, पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशनला उचलून धरलं केलं आणि लोकांना त्याचे मार्ग, त्या दोघंही त्यामध्ये त्यावेळेस सरकार दवाखाना त्यांच्या ज्या काही विचारधारा असतील त्यानुसार त्या जजमेंटच्या त्या भागामध्ये पाठ आणि त्यांनी जाताना त्याबद्दल माहिती दिली आहे. मित्रांनो, त्यानंतर ते टिकलं नाही. Dissenting judgment has always developed the law. हे लक्षात, जे जे जजमेंट डिसेंटिंग आहे त्या जजमेंटनं पुढे लॉ क्रिएट केलेला आहे. एच आर खन्नाचं हे जजमेंट डिसेंटिंग तो कॉन्स्टिट्यूशन भाग झाला आणि एच आर एच आर खन्नाचं जजमेंट हे कॉन्स्टिट्यूशनच्या अमेंडमेंट मध्ये आलं. किंवा in an emergency there cannot be a conservation of a fundamental right of the citizen. हे ज्या जजमेंटनी त्यावेळेस मायनॉरिटी जजमेंट दिलं, ते पुढे जजमेंट आहे ते रिफ्लेक्ट झालं, कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट मध्ये झालं. आज कोणाचे खासदार मिळाले मिळाले तरी त्याला फंडामेंटल राईट वर घाला नाही घालता येणार, त्याला बेसिक स्ट्रक्चरवर हल्ला नाही करता येणार. आणि हा विश्वास मला असं वाटतं की लोकांपर्यंत देण्याची गरज आहे. निवडणुका येतात, आताही पाहिलं, निवडणुका आल्या, कोणीतरी एकाने म्हटलं आम्ही चारशे पार, कोणीतरी दुसऱ्याने अरे घटना बदलताय आणि लोकांनी इकडे तिकडे पळापळ करायला सुरुवात केली. समजून उमजून केली का भावनात्मक दृष्ट्या केली? मला असं वाटतं की ज्या वेळेस खऱ्या अर्थानं लोक या संविधानाला समजून उमजून नागरिक म्हणून आपले मूलभूत अधिकार करतील, आपल्या.